पहिल्या टप्प्यातील निवडणुकीच्या प्रचाराचा आज अखेरचा दिवस आहे. संध्याकाळी सहा वाजता आता प्रचार तोफा थंडावतील. दिग्गज नेते आज प्र-, प्रचारासाठी विदर्भात असतील आणि राजू बारवेंच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री आज उमरेडमध्ये सुद्धा दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. उमरेडमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde सध्या रोड शो सुद्धा सुरू आहे आणि उमरेड नंतर हिंगणा विधानसभा मतदारसंघात मुख्यमंत्र्यांचा रोड शो सुद्धा पार पडणार आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आज पहिल्या टप्प्यातील निवडणुकीच्या प्रचाराचा अखेरचा दिवस आहे आणि आपण ही नागपुरातून थेट लाईव्ह दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या प्रमुख उपस्थितीत ही प्रचार रॅली निघाल्याचं पाहायला मिळतंय. मोठ्या, मोठ्या संख्येनं खरं तर शिवसेनेचे कार्यकर्ते या रॅलीत सहभागी झालेले आहेत. स्वतः मुख्यमंत्री Eknath Shinde या रॅलीत सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांची सभा सुद्धा पार पडणार आहे आणि, आणि यावेळी ते नेमकं काय बोलतील हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल.
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. ध्वज हा फटके पार वाहण्या ताठ मराठी कणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
तर आपण सध्या ही लाईव्ह दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी नागपुरातून मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या प्रमुख उपस्थितीत ही रॅली सुरू आहे. स्वतः Eknath Shinde हे बाईक चालवत त्यांनी रॅलीत सहभाग घेतलेला आहे आणि मोठ्या संख्येनं खरं तर कार्यकर्ते शिवसेनेचे या ठिकाणी जमल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद खरं तर या रॅलीत आपल्याला पाहायला मिळतोय.
महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आसमंतात, सबरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. महाराष्ट्र उजळण्या आला.
समर लाभली त्याला
आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, आपण पाहतोय नागपुरात सध्या मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या प्रमुख उपस्थितीत रॅलीला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. काय वातावरण आहे सध्याचं?
सज्ज पुन्हा शिवसेना.
गौरी, रामटेक लोकसभेसाठी शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे यांचा प्रचार आज सुरू आहे.
हो.
आज प्रचाराचा आखरी दिवस, शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी उमरेड विधानसभा मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री स्वतः उपस्थित झालेले आहेत आणि त्यांची ही बाईक रॅली आणि रोड शोला सुरुवात झालेली आहे.
हम्म. हम्म.
या रोड शोला जे भर उन्हात आपल्याला पाहायला दिसतंय की मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय.
हो.
मुख्यमंत्री स्वतः या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. उमरेड शहरात ही रॅली फिरत आहे आणि यासोबतच महायुतीचे नेते म्हणजे भाजप आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे नेतेही या रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला दिसत आहे.
हम्म हम्म.
मध्येच रॅली सुरू असताना मुख्यमंत्री Eknath Shinde हे एका चहाच्या टपरीवर थांबून त्यांनी स्वतः चहाचा देखील आनंद घेतला. आपल्या मुख्यमंत्री पैलू दिसत आहेत. पोलीस कर्मचारी पाण्याच्या पाण्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिलेल्या आहेत.
हम्म. नक्की जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.